मित्रांनो, स्वप्न बघणं सोपं आहे, पण त्या स्वप्नांपर्यंत पोहोचायचं असेल तर त्याला लागतो सातत्य. बघा, सुरुवात सगळेच करतात. जिमला पहिल्या दिवशी 100 लोक येतात, पण 10 दिवसांनी उरतात फक्त 10. असे का होते? कारण सातत्य ठेवणं कठीण आहे. सातत्य म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे का? स्वतःशी दिलेला शब्द पाळणं, दररोज थोडं थोडं पुढे जाणं. मग ते अभ्यास असो, काम असो किंवा तुमचं एखादं स्वप्न असो. तुम्हाला मोठं यश हवंय तर मोठं काही करण्याची गरज नाही. फक्त लहान लहान गोष्टी रोज करा. त्याचं नावच आहे consistency. यश त्यालाच मिळतं जो प्रयत्न करतो, पण सातत्याने प्रयत्न करणारा तो इतिहास घडवतो. म्हणूनच मित्रांनो, उद्यापासून नाही, आजपासून सातत्य ठेवा आणि यश तुमच्या दरवाजात नक्कीच येईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी कॉन्टेंटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.